मनमाड नगरपालिका मुख्य अधिकारी यांच्या हस्ते श्रीची आरती. मनमाड नगर परिषद मुख्य अधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी यांच्या हस्ते मनमाड नगरपालिकेत श्रीची आरती करून मिष्ठान वाटप करण्यात आले व तसेच प्रभाग क्रमांक एक फायर स्टेशनवर गणेश मंडळाच्या वतीने गौरी गणपती प्रतिमेचे पूजन समाजसेविका सौ रेखा धैंगाण, सौ गीता चावरिया यांनी केले. यावेळी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मनमाड नगर परिषदेचे जयदेव मगर, मनोज मगर, गणेश गरुड, अशोक पाईक, रवींद्र थोरे, रामदास पगारे, नितीन पाटील, किरण आहेर, विजय घुगे, किशोर आहिरे, सागर आहिरे, राजू खलसे, विशाल भोसले, संतोष जाधव, सुमेध आहिरे, रुपेश गरुड, प्रतिभा चौरसिया व मोठ्या संख्येने अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, विशेष प्रतिनिधी राजेंद्र धैंगान.